कोल्हापूरचा दक्षिण विभाग म्हणजे काँग्रेसचा किल्ला, पण आता त्या किल्ल्यात भगवा फडकवण्याचं स्वप्न शिंदे फडणवीसाच्या टीमनं उराशी बाळगलंय. सतेज पाटील यांच्या विश्वासू सारंगधर देशमुखांनी केलेल्या या पलटणीनं काँग्रेसच्या गोटात अस्वस्थता निर्माण केलेली आहे. ज्यांनी दशकभर पाटलांच्या बरोबर काम केलं त्यांचंच बंड आता काँग्रेस पोखरणार का? राजेश क्षीरसागर आणि धनंजय महाडिक याच्या पाठिंब्याने सारंगधर देशमुख जर प्रभाग क्रमांक 9 मध्ये विजयी झाले तर हे केवळ महापालिका निवडणुकीतलं यश ठरणार नाही, तर सतेज पाटील यांच्या राजकीय करिअरवरही सावली टाकणारं निर्णय बंधू ठरणार आहे. दुसरीकडे काँग्रेसकडूनही प्रतिहल्ल्याची तयारी सुरू आहे. कुठल्याही परिस्थितीत हा प्रभाग गमवायचा नाही अशी रणनीती आखली जात आहे. आता पाहायचं इतकंच की सारंगधर देशमुख पुन्हा एकदा दक्षिणचा म्होरक्या ठरतात का, की काँग्रेसचं चक्रव्यूह त्यांना गिळून टाकतंय. नेमकं या ठिकाणचं राजकारण कसं असणार आहे तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. कोल्हापूर महानगरपालिकेच्या आरक्षण सोडतीनंतर आता शहरातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. प्रत्येक प्रभागात कोणाचं पारडं जड, कोणाचा दबदबा घटणार याची कुजबूज आता सुरू झालेली आहे. पण या सगळ्यात चर्चेचा एक प्रभाग असा आहे ज्याकडे सगळ्यांचं लक्ष निखळलेलं आहे, प्रभाग क्रमांक 9. कारण इथेच होणार आहे कोल्हापूरच्या दक्षिणेकडच्या म्होरक्यासाठी काँग्रेस आणि महायुतीत थेट सामना. कधी काळी आमदार सतेज पाटील यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जाणारे आणि कोल्हापुरातील फील्डवर काम करणारे म्हणून प्रसिद्ध असलेले सारंगधर देशमुख यांनी अचानक काँग्रेसला रामराम ठोकला आणि एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या या पावलानं काँग्रेसला एक मोठं पॉलिटिकल झटका बसलाय. कारण देशमुख फक्त एक नेता नाहीत, तर त्यांनी सतेज पाटलांच्या प्रत्येक राजकीय युद्धात फ्रंट लाईनवर कमांडर म्हणून काम केलेलं आहे. महापालिका असो किंवा गोकुळ दूध संघाची निवडणूक, देशमुख नेहमीच आघाडीवर राहिलेले आहेत. पण आता तोच सारंगधर महायुतीच्या रणशिंगाखाली उतरणार आहे आणि काँग्रेसनं याला उत्तर देण्यासाठी थेट चक्रव्यूह रचायला सुरुवात केलेली आहे. फुलेवाडी, फुलेवाडी रिंग रोड, साने गुरुजी वसाहत आणि आंबी तलाव या भागांचा समावेश असलेला हा प्रभाग नेहमीच राजकीयदृष्ट्या हाय व्होल्टेज मानला जातो. येथील मतदार वर्ग हा शिक्षित, ठाम मत देणारा आणि स्थानिक नेत्यांच्या संपर्कात राहणारा आहे. त्यामुळं उमेदवार किती लोकप्रिय, किती जवळचा हेच इथे निर्णायक ठरतं. या प्रभागात एकाच मतदारसंघातून 4 प्रतिनिधी निवडून द्यायचे असल्यानं प्रत्येक उमेदवार इतरांच्या मतांवर अवलंबून असतो. म्हणजेच इथे फक्त पक्ष नव्हे तर व्यक्तिमत्व देखील लढत असतात.
शिवसेनेच्या सारंगधर देशमुखांना मैदानात उतरवण्याचं ठरलं आहेच, पण भाजपकडूनही मानसिंग पाटील, अमोल पालोजी अशी नावं चर्चेत आहेत. शिवसेना आणि भाजप एकत्र लढले तर देशमुख आणि मानसिंग पाटील हे जोडीने उमेदवारीच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते विजय देसाई यांना महायुतीत घेऊन देशमुखांच्या टीममध्ये जोडण्याचा प्रयत्न सुरू आहेत. तर हा तिरंगा फॉर्म्युला जुळला म्हणजे देशमुख, पाटील, देसाई आणि एक नव्या चेहऱ्याचा संगम होईल. तर प्रभाग क्रमांक 9 मध्ये काँग्रेससाठी परिस्थिती आव्हानात्मक ठरू शकते. सारंगधर देशमुखांनी साथ सोडल्यानंतर काँग्रेस थांबली नाही. उलट आमदार सतेज पाटील यांनी कोणीही अजून पळू नये म्हणून थेट संघटन पातळीवरून हालचाली सुरू केलेल्या आहेत. प्रभागात काँग्रेसकडून माजी नगरसेवक राहुल माने आणि इंद्रजीत बोंद्रे यांची नावं पुढे येत आहेत. मात्र हे दोघे दुसऱ्या प्रभागात जाण्याची शक्यता असल्यानं काँग्रेसकडून आता विजय देसाई यांना गळाला लावण्याचा प्रयत्न सुरू आहेत. जर देसाई काँग्रेसच्या बाजूला आले तर कोल्हापुरातील ही लढत केवळ महापालिका निवडणूक न राहता सतेज पाटील विरुद्ध सारंगधर देशमुख असं प्रतिस्पर्धी नेतृत्वाचं रणांगण बनणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत या प्रभागातील मतदारांचा कल महायुतीकडे राहिलेला आहे. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती विजयी झाले असले तरी या भागात महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना अधिक मते मिळाली होती. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीत देखील सतेज पाटील यांना अपेक्षित समर्थन मिळालं नाही. या सर्व पार्श्वभूमीवर अनेक संभाव्य उमेदवार आता काँग्रेसऐवजी महायुतीकडे झुकताना दिसत आहेत. राजकारणात कोणी कायमचा शत्रू नसतो, फक्त वेळच ठरवते कोण कोणाच्या सोबत उभं राहील. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक आणि आत्ता शिंदे गटात गेलेले सारंगधर देशमुख या तिघांचं एकत्र येणं म्हणजे कोल्हापुरातलं नवं राजकीय समीकरण आहे. पूर्वी एकमेकांवर टीका करणारे हे नेते आता एकत्र बसून विविध खेळ खेळताना दिसून येत आहेत. हे दृश्य कोल्हापुरातल्या मतदारांसाठी धक्कादायक आणि तेवढंच मनोरंजक देखील आहे. एकेकाळी शत्रू असलेले हे नेते आता कॉमन मिशन म्हणजेच सतेज पाटील यांचा प्रभाव कमी करणे या उद्दिष्टाने जवळ आलेले आहेत. कोल्हापुराचा प्रभाग क्रमांक 9 म्हणजे केवळ एक प्रभाग नाही, तर सतेज पाटील विरुद्ध माजी विश्वासू देशमुख यांच्याशी अहंकाराची लढत आहे. दोन्ही बाजूंकडे मतदार, संघटन आणि गटबाजी यांची फळी रुजलेली आहे. महापालिका निवडणुकीच्या अगोदर या दोन्ही गटांकडून जोरदार घर-घर संपर्क मोहीम आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांचा फड रंगेल, यात मात्र कुठल्याही प्रकारची शंका नाही. मात्र मंडळी, तुम्हाला या निवडणुकीसंदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.